So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही मुंबई लोकल ट्रेन आहे. यामध्ये दसरा साजरा केला जात आहे. पाहू शकता मित्रांनो, सगळं लावणं चालू आहे इकडं, ते झिरमिळ्या वगैरे सगळं सजावट वगैरे स करणं चालू आहे. आता काही वेळात आरतीसुद्धा घेतील वाटते अंदाजे. तर बघूया काय होतं काय नाही. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला मी सगळं दाखवतो काय काय होतं काय काय नाही. मुंबई ट्रेन, मुंबई लोकल ट्रेनमध्ये सगळं सेलिब्रेट केलं जातं आहे दसरा. दसरा हा खूप मोठा सण आहे. दसरा, दिवाळी हिंदू धर्मात, इंडियामध्ये, भारत भारत देशामध्ये हा सण खूप मोठ्या जोरासोरामध्ये साजरा केला जातो. तर दसरा बघा कसं झिरमिळ्या म्हणजे सजावट चालू आहे पूर्ण ट्रेनमध्ये. हे रोजचे येणारे जाणारे माणसं आहेत मित्रांनो, हे कोणचे काही नवीन नाहीत काही नाहीत. जे रोजचे येतात ट्रेनला तर त्यांना एक हौस असते की आपण ज्याने प्रवास करतो तर ती चांगली सजावट केली पाहिजे आपण, ती आपल्याला सुरक्षित ठेवते, अशी श्रद्धा अस असते माणसाची आणि ते आहे, केलं पाहिजे. माझं पण म्हणणं केलं पाहिजे. पाहू शकता गर्दी ही सकाळी पाच बावन्नची ट्रेन मित्रांनो, पाच वाजून बावन्न मिनिटाची लोकल ट्रेन आहे. बदला कर्जतून आलेली आहे, कर्जतून का खोपोलीहून आलेली ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणार आहे. चला मी तुम्हाला दाखवतो सगळं व्हिडिओमध्ये, शेवट पण राहा. आता आरती सुरू होणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आरती बघा कशी सुरू करतात ते, पाहू शकता. चला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी दुर्गम संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, दुर्गेश्वर संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुण पाता तुझा नाही, चारी संपले परंतु समोर काही काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाव राजा.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय देव.
तर चला मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ट्रेन सजावटचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व तुमच्या बाय.